Hi, hello, good evening. आज ब्लॉग स्टार्टिंगला खूप सारा लेट झाला आहे, कारण आज आम्ही चाललो आहे बाहेर. संध्याकाळचे 6 वाजले, तर आता चाललो आम्ही मुलांना गार्डनला घेऊन. तर हे बघा, इकडे सगळे वाट बघताय. आता केलेली ओला बुक, ओला आली की आम्ही जाणार. परम, ते बघ, परम पाकुडाला घाणमध्ये नको जाऊ, इकडे ये. तर चला, आता चाललो आम्ही गार्डनला. तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. चला, आता आम्ही निघालो. कुठे चालला बाबा तू? गार्डन खेळायला.
हे बघ, मामा बघ, बाय कर.
हे बघ, इकडून मामा आले स्कूटीवर. मामा पण येतोय आमच्या सोबत. तो आहे स्कूटीवर आणि आम्ही आहे ऑटोमध्ये. कुठे मामा तू? काय केली तू आता? काय बुक केली? ओला बुक केली. ओला बुक केली. <laughs> चला मग जाऊ आता गार्डनला. ओ काय कसे चालले? कधी आहे काजवा महोत्सव? चला, आता आलो आम्ही गार्डनला. परम जे करतो ना नमस्कार, ते सिम्बॉल तिथे की नमस्कार. आले आले, यांचं सुरू झालं. काय रे परम, आले आले सुरू झालं. चला मग ब्लॉग कंटिन्यू करा. इकडे मामा सुरू होऊन गेला लगेच. आज मामा आहे ना मामीला सोडून आलेला आहे. जेव्हा मामी ब्लॉग बघेल तेव्हा मामाचा कार्यक्रम होणार आहे.
मामाचा खतरा वाढेल, खतरा.
चला मामा, चला, मामाला खाऊ द्या तुम्ही, चला. ओ मामा, मला एक द्या ना. बागा कशी मागते. पमा, साईड नाही हो बेटा, गाडी येईल. कुठे पळते तू? हे बघा, हे आहे पांडवलेणी, पांडवलेणीचं फाळके स्मारक. इथे आणलंय पोरांना खेळायला. बघ, किती मस्त सही वातावरण आहे. पाऊस, मग पावसात खेळतील ते. सरळ रस्त्याने जाणार नाही ते, उड्याच मारून जातील ते. पा, चालले सगळे. चला तिकडे स्लायडिंग खेळू, चला परम, चल तिकडे स्लायडिंग खेळू आपण. हो, चला परम, हळूहळू चलायचं. तेव्हा परम किती आगाव आहे, आता मस्त चढून जाईल. परम जा बाबडी. काय आला, क्रॉक निघते का? आला परम, आला. अरे वा.
जा ना परम, तिकडे जा ना. बरं ये चल. इकडच्या ये, इकडच्या स्लायडिंग वर ये चल आता. परम ये लवकर. किती हुशार आहे, एकटा खेळेल तो आता. चल ये, चल परम. ये बघ. आले पलम आला. परम इकडून जा आता, इकडून जा, इकडून चढ. पोरांचं एवढं चाललंय खेळायचं, बापरे. तेव्हा काय रे, थकले का? अजिबात लक्ष नाही यांचं. कुठे जायचं आता? ए तुम्हाला झोका नाही खेळायचा का? पमा जुजुबाला ते बाप्पा मरमचं काय थांब ना. वर बाई सी सा. हा तेव्हा परमची रिॲक्शन बघू. हा कर समू त्याला वर. परम छान आहे ना, परम बैस ना.
खाली धर, खाली असं
उतरला.
असं. हा, असे बघ असे.
अरे वा, आता बसली आहे सामू.
पाय लांब कर, पाय लांब कर.
खेळ सामू झोका. अगं घाबरू नको ना, तू टेकवच नको, तू झोका घे.
नाही नाही नाही, असं काही नाही.
घे झोका घे. झालं खेळून. हे बघा, हे इकडे बसलेले आहेत. उन्नती तुला खेळायचं नाही का? का बरं? आणि मामा काय मोबाईल खेळत बसलाय. मामाला यायचं नाही का तिकडे गार्डन मध्ये? मामाला मामीची आठवण येत असेल म्हणून मामा बसलेला. तेव्हा मामाची रिॲक्शन खरंच मामीची आठवण येते म्हणजे, आहे ना ग उन्नती? ते बाय दिसली का मामी? दिसली?
मुलांचं खेळायचं काही संपत नाहीये. एवढा वेळ झालाय खेळून तरी त्यांचं तेच. अरे, आपण तिकडे जाऊ ना चक्कर मारायला. पमा तालाय इकडच्या घसरगुंडीवर. ते बघा, आता ही इकडची बाकी राहिली त्याची. चला, आता घरी जाऊ. पमा, पमा, घरी जायचं ना? पाऊस येतो. गली नाही जायचं? मग कुठे जायचं? याचं मनच भरणार नाही.
सगळं खाऊन टाकलं.
चला, आता जाऊ आपण घरी. खूप पाऊस भरून आलाय. शिवाय झालं ना खेळून? ए अगं, मग एका ठिकाणी बसून खावतो दे पोरांना. एका ठिकाणी बसून पहिले खाऊ दे, मग जाऊ वाटलंच तर आपण. हे बघ, इकडे ग्रीन ग्रीन आहे ना, तिकडे जाऊ. चला पमा. पमा, खेळून झालं? खेळून झालं?
थांब, बसू आपण.
चला, आपण एका ठिकाणी बसू आणि मग जाऊ. ओके, चल परम, इकडे ये.
अरे, इथं बस रे आपण.
हा, इथं बसू, इथं बसू. बसा बसा. काय पोरग आहे बाई, कसं बसलं पाहिजे. आता घरी जाऊ. पाऊस भरलाय, जसं सापडलो ना पावसामध्ये. डेंजर. दमला पमा तू? दमला? दमली तू? बस झालं, बस.
काही सांगता.
आपण कुठे आलो? आम्ही आलोय फाळके स्मारक मध्ये, की जिथे आहे मुलांचं गार्डन. परम खेळत होता स्लायडिंग. हो ना पमा? नाशिक मधलं एक फेमस स्मारक आहे की जिथे आम्ही आज आलेलो आहे मुलांना खेळवण्यासाठी. आणि परमचं खेळून झालंय, आता आम्ही चाललो घरी. गली नाही, मग कुठे जायचं? ते बघ, तिकडे मामा ते निघून चालले. चला, बाबा निघून चालले, आपण जाऊ. Bye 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 bye. आलो आम्ही आता बाहेर जेवायला. मुलांना गार्डनमध्ये नेलं, त्यानंतर इकडे आलो. चला तर मग आता आम्ही घेतो बाहेर मस्तपैकी जेवून. झाले आमचे आताच जेवण. जेवतानाचा व्हिडिओ नाही घेतला, कारण तुम्हाला माहिती की ॲज युजल आम्ही काय खाणार आहे.
दोन बाटल्या करून ठेवून द्या मला.
आहे परम, जो आता मोबाईल बघतोय. इकडे आहे आहो. चला मग, आता आम्ही जातो घरी, कारण खूप सारा टाइम झालेला आहे. 10:30 वाजत आलेले आहे. पम्मा, तू जोजो केली? पम्मा, जोजो केली? मी मोबाईल बघतोय. चला तर मग.
फायनली पोचलो आम्ही घरी. आम्हाला घरी यायला वाजलेत 11, कारण गेलेलोच होतो लेट, त्यामुळे उशीर होणारच हे माहितीच होतं. आणि आज संडे असल्यामुळे खूप गर्दी होती, खूप सारा टाईम लागत होता, त्याच्यामुळे खूप उशीर झाला आहे. चला तर मग आता आवरून घेते, माझ्या पमाला दुधू देते. परम कुठे? अरे मी तुला ऐकलं होते किचनमध्ये, ये इकडे ये. तू काय खाल्लं? कोणतं पीस खाल्लं?
अच्छा फिश.
असं पीस खाल्लं?
केस पाहिजे.
चालतं ना.
कसं?
सनरूफमध्ये उभा राहून
फिश पाण्यात ठेवलं होतं.
असं फिश?
हा.
तू फिश खाल्ला का आज?
फिश पाण्यात ठेवलं होतं.
तू कशा पळून गेला होता?
अच्छा.
कशा चालत होतो?
मी चालत.
ए छान ऐकू दे. कस?
असे चालत होतं मी बनलो.
मी अशा चालत होतो, मी आज पळून गेलो. खूप गोड आहे ग तू. तू कसं खाल्लं भाजी भाकरीच्या काला?
बाबीला दाखव.
पप्पीला दाखवू? त्यांना सांग फॅन लावा म्हणा, गरम होतंय.
फॅन लावा ना.
गरम होतंय. हा आहे आमचा पॉपी.
थोडं मस्त थंड होतं.
त्याच्या मस्तपैकी
गरम होतो थोडा वेळ, मस्त थंड वाटतं.
याच्यावर बसलाय तो गलावल. चला मग आता तुला काय प्यायचंय?
दुधाने.
दुधानी?
केस पाहिजे ते कसे उभे झाले.
तुला गरम होतंय का?
नाही.
तुला गरम होतंय?
नाही.
चल मग आजचा ब्लॉग एंड करू. चल.
नाही होतं.
काय होतं?
इथे नाही, इथे नाही.
या शर्टाने होतं?
हा.
मग शर्ट काढून टाक ना.
चालतं.
हो, काढून टाकशील ना?
मी नाही.
माई गेली का घरी? माई तिची तिच्या घरी गेली.
हम्म.
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. एवढा पाऊस पडलाय दुपारी, आता संध्याकाळी पण आम्ही गार्डनला गेलेलो. अरे शिवाय 2 मिनटं, तुझी बडबड सगळी भिडवत येते. तर आम्ही संध्याकाळी गार्डनला गेलेलो होतो, तर एवढा पाऊस पडला तरी आता इतकं गरम होतंय. बघा माझ्या पमाला सुद्धा किती घाम आलाय. घाम आला ना पमा?
हे बघा.
हे बघा. <laughs> तर इतकं गरम होतंय बापरे, म्हणजे असं वाटणारच नाही की दुपारी पाऊस झालाय आणि संध्याकाळी पाऊस झालाय. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन व्ह्युअर्स असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.
विसरू नका.
Bye.
Bye.
Good night.
Good night.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Monday.
Subscribe करा
आणि आपले करा.
आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.